बोलत आहे विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ. आज 7 एप्रिल 2025 रोजी माननीय आमदार व महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी प्रमुख उपस्थिती दिली. या दिवशी बजरंग दलाच्या वतीने श्रीरामाचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, ज्यात भजन, कीर्तन आणि धार्मिक कार्यक्रमाचा यांचा समावेश होतो. तसेच भव्य मिरवणूक काढण्यात आली. धार्मिक कार्यक्रम श्रीगोंदा मंदिरात रामनवमीच्या निमित्ताने बजरंग दलाच्या वतीने श्रीगोंदा शहरात श्रीराम, माता सीता व लक्ष्मण यांची प्रतिमेची मिरवणूक काढून बबनराव पाचपुते यांच्या हस्ते विशेष पूजा आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केला. हिंदू धर्माच्या व गोमातेच्या रक्षणार्थ बजरंग दल सदैव कार्यरत असल्याचे दिसून आले. काही लोक घरी रामजन्म सोहळा साजरा करतात, ज्यात राम, सीता आणि लक्ष्मणाचे चित्र किंवा मूर्ती सजवून ठेवली जाते. श्रीराम नवमी हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो भगवान विष्णूच्या सातव्या अवताराचा म्हणजेच श्रीरामाचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो.
बजरंग दल हे फक्त
विश्वनिर्माता न्यूज रिपोर्टर वैभव हराळ.
तर बजरंग दलाचं खरं कार्य काय आहे हे आपल्यापर्यंत पोहोचवणं क्रमप्राप्त आहे. गेल्या वर्षभरामध्ये दलानं 563 गोवंशांची कत्तल रोखलेली आहे. आपल्या अनेक बहिणीचं लव जिहादपासून संरक्षण बजरंग दलानं केलेलं आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या बजरंग दलासाठी.